नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज नंगर. तर सगळं देवाला हे पाणी घालायचं किंवा मग आता वाघ येतील थोड्या वेळात आणि मग नंगर तोडून घ्यायचा. किंवा नंगर आपल्याला खंडोबाचा तोडावाच लागतो. तर चालली सगळी साफसफाई करायची. हे वर्षातून दसरा झाला की हे देवाचं सगळं कार्यक्रम चालू होतात. इथं जवळच म्हणजे धनगर समाज बहुसंख्य राहतो आणि मग त्यांचा हे दसरा झाला की यात्रा सुरू होत होत्यात. कारण पूर्वीच्या काळी दसरा झालं की कोकणाला मावळाला निघून जायला लागतं त्यांना. त्यामुळं हे सगळं दसऱ्याला धनगर समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये खेळ असतात. तर सगळी तयारी चालली. तर आई, आरती केल्या होय?
दे दे दे. केली ताय, केली तयार.
हा.
केल्यात ना आरत्या.
केल्या ना?
हा, आता नियाची तयार आरत्या.
<laughs> मग बायाचं पण चाललं इकडे उरकून घ्यायचं सगळं. मग बा नाही काय आज?
हा. आज नांगार जेजुरीचं.
होय.
हा, देवाचं खंडोबाचं.
तर आता देवळामध्ये जाऊन सगळी साफसफाई करून घेतली. तिथल्या गावात गाडी उपटून घेतली साईडची, कारण देवाच्या देवाच्या तिथं आपल्याला हे नांगर तोडून घ्यायच्यात. खरं तर हे म्हणजे नंगर हे खंडोबाचा तोडावाच लागतो आपल्याला. पूर्वीला तर म्हणजे नंगर तोडताना दोघं दोन साईडला गोंबड्या घेऊन बसायचं आणि मग तो नांगराची कडी तोडायची. त्यातमध्ये आपलं गजनृत्य काय ठिकाणी चालतं किंवा काय ठिकाणी आपल्या धनगरी ओव्या पण चालते ना. थोडाफार धनगरी ओव्या पण आज आपल्याला बघायला भेटते ना. तर खरं तर गावगाड्यामध्ये इकडं ह्यो मोठ्या उत्साहामध्ये ह्यो दसऱ्याच्या महिन्यामध्ये ह्यो कार्यक्रम केला जातो.
तिथं जाणं ठेवलं आता उचलायला मला बाहेर.
<laughs> मग दादा, काय गडबड आहे आज?
तिकडे जाणं मग आता तिथं मला न्यायचं
आज आता नांगर तोडायच्यात.
हा.
नाही, तेच अजून बसवणार.
तिकडे देव पुंजायच्यात नेऊन आरती न्यायची.
हा. मामा पण आले ते.
मामा आले त्या.
दादा आणि मामा दिसायला सारखंच आहेत का हो काळे?
काय आता?
ए, काय नाही बाया.
<laughs>
दर रविवारी असतं.
घ्यायचं फोटो काढून का?
हा, तुमचा एका फोटो निघतोच की. तुमची पोरं व्हिडिओ बघतीत की.
बघतात.
हे गावातलं आपलं काळे येतं, म्हणजे ते आपलं धान्य दुन्य मागायला येतात आणि त्यांचा
दररोजचा नियम आहे, ते प्रमाणे ते करतात.
हॅलो.
आता खेळ खेळ कधी आपलं?
आया अरे रामा हाक्या नाही आऊनला.
<laughs>
आपल्याला आता हे बोला आरती घ्यायची.
हा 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 हा.
मग आता तुमचं पोटा पाण्याचा दिवस आहे बघायचं.
आहे.
त्यांना म्हणजे धान्य आपल्याला द्यावं लागतं, कारण शिवारातली राखण त्यांच्याकडेच असते. कशी असते तुमची राखण जरा सांगा की लोकांना.
अरे बाबा, ह्या गावाला एवढं त्रास घेतला मांदळा त्रास 40 वर्ष झाली मला.
हा. हा.
पहिले बाजवारी खोडत होती, सगळं खोडत होते
<laughs>
आता ते नांगर बंद झाले लोक सगळे.
तेव्हा आता फार बंद केले आणि मी निवांत झाली.
हा ना?
आता गाडी गाडी आता गाडी फिरतो, पहिला गायवर फिरायचा आता.
मोबाईलचा सगळ्या मोबाईल गेल्या दुसरं जर हाती झाली जसं
ते म्हणजे पारडी समाजाचं येतं आणि त्यांची एक राखण करण्याची गावामध्ये जबाबदारी असते.
पहिला गाडी फिरायचा, गाय होता, गाय होता 10 वर्ष.
तुमची जबाबदारी असते ना शिवार सांभाळायची.
आपण मी या गावाला आल्यापासून 40 वर्ष झाले, कनिष्ठ लांब पण धक्का लागून दिला नाही.
हा.
धक्का आपण भांडणं लई करतो जबरदस्त.
<laughs>
40 वर्ष झाले ते आहे इथं.
ही सत्या बायापर्यंत मी वाहनं गेलतो एकदा कंस खुललं मी असताना, पण बाह्यापर्यंत लोक बोलवले होते.
हा ना. हा.
त्यापासून पार्टी सगळे नाद बंद केले टोटल.
हे काय करतात, एकामेकाचा कुसूर काढतात.
गावामध्ये आपले सगळे म्हणजे 18 पगड जातीचे लोक, आलुतेदार बलुतेदार हे लोक राहतात आणि त्यांचं म्हणजे प्रत्येकाचा एक उदरनिर्वाह चालतो नाही का.
अरे माझ्या राजा ह्या शिवाच्या खाली हातून होते धिंगाणा, हातून हातून धिंगाणा होते. त्याच्यामुळं हे लई जबाबदारी बाबा.
<laughs> पहिले गायवर फिरायचे, आता मोटरसायकल आहे.
पहिले गाय होती दिलं
दिलं का धान्य, दिलं का त्यांना?
पहिल्या गाया काय होत्या बाया, घोड्या बरोबर पळायचे गाय, असले गाया होत्या पूर्व चालू
गाय खिलार गाय असे गावठी गाय नव्हती,
<laughs>
तवा लहान गाय लहान.
खिलार गाय होती, खिलार
तुमचं वाहनच होतं माझं गाय.
गावरान गाय असायची प्युअर.
पहिले घर आता नव्हते दादांनी, आता आता सगळ्यांनी घर बांधले, पहिले असे घर नव्हते.
बसली की गाया पळायच्या चौकाला अगदी, त्याला काय
नव्हती, पालं होते आमचे.
तरी चालली सगळे साफसफाई करून घ्यायची. आज खंडोबाचा नगार तोडून घ्यायचं.
चला आता आपण देतो देव पूजून येऊ त्यांना.
दोनच
मामाचं ना दादा तुमचा किती अंतर आहे वयाचा?
आता आमच्या आईनं आमच्या म्हातारी आई सांगायची 3-3.5 वर्षाचा फरक आहे.
हा
मामा 3-3.5 वर्षाचा पुढचा आहे, मी 3-3.5 वर्षाचा मागचा आहे.
हा
आणि दुसरी इंदा मावशी ना आम्ही एक 6 महिन्याचा फरक आहे. इंदा मावशी आहे ना,
हा.
एवढा ते काय
हा 3.5 वर्षाचा पुढचा नाही. इंदा मावशी माझ्या आणि 6 महिन्याची, म्हणजे 3 वर्षाचा मामा मोठा आहे.
दादा म्हणजे सर्वात मामांची मोठी बहीण, त्यांचं दादा सर्वात मोठं. आणि मामा किती नंबर इथं?
4 नंबर,
4 नंबर ना.
3 बहिणी मोठ्या, 4 नंबर मामा आणि एक मा बारकी शेवट, मग एक बहीण मागणं झाली.
हा. आणि आता आमची मेंढर ह्यांच्याच घरी येतं म्हणजे. आता आपल्याला पण 10 वर्ष झाली ना, 11 वर्ष झाली ना, 11 वर्ष आपल्याला ह्यांनी सांभाळलंय म्हणजे.
11 बरोबर काय 25 30 म्हणजे मामाच्या इथं ना बाळा, आज आमचा बाळबाबा अख्ख्या आयुष्यभर त्यांच्या इथं पाहुणा कोणतरी आहेच.
आणि दादा आवत काठी पण मामाने शिकवली ना.
हा मग मामाने मला शिक, मामाची सारी आजीची आणि मामाची बैलाचं काम म्हणजे मामाने मला नेटावला लावलं.
<laughs> होय.
मामा का बैल मामाच्या जन्मापासून आहेत.
हा ना.
हा 300 रुपये जोडी मामा आता म्हणाला 300 रुपयाला जोडी घेतली होती, पण मोठाले बैल सुंदर आणि पक्ष्या.
हम्म.
आणि मग ते नंतर लय झाली, पैठण्या झाला, आगाजा झाला,
अहो ते जुना काळ होता, ते काय आता का?
पुन्हा एक पैंजण्या झाला, देवमान्या झाला, लय बैल झाली.
काय काय शिकला दादा म्हणजे मामांकडून?
मामा कोण मावताना पेराय, गंज लावाय, नांगराय, समज म्हणजे समजा जेवढं बैलाचं काम येतं तेवढंच मी करतो मामाचं.
हा. म्हणजे शेतीतले सगळं इंजिनियर माझं मामाजीत.
हा मामा.
<laughs>
आणि मामाला पहिला एक किंमत आता होता, मराठी होता त्यांच्याकडे, तो अख्खा
होय. नाही असं माणूस एकामेकाचं बघून शिकतंय.
मग काय,
आयुष्यभर तो त्यांच्या इथे म्हातारा होऊनच तो, त्याला मुलगा नव्हता, तो चिमादादा म्हणून तो 40-35 वर्ष त्यांच्या इथे होता.
मग काय ते हा.
बैल त्यांनीच घेतली बैलाचं. मग आता आपल्याला पहिला आंधी दान करायला कोणाला बैलाचं काय कळते, एवढ्या एवढ्यात बाळबाबालाच बैल आंधी असतील, खाली 300 रुपये जोडी बाबा
अहो त्या काळात रुपया रोजात त्याला ठेवला होता बैलाला.
हा ना.
आणि 300 रुपयाला बैल असली होती मोठाली सुंदरन पक्षी.
मग ते तेव्हा होतं ना त्या.
आता बैलच नाही तसली मोठाली बैल, खिलार बैल आणि शिका गावरान कावळा होता एक काळा मोरा होता.
ते जायचं देवळा येडा घालू लक्ष घाला.
ह्यो आपल्या खंडोबाचा झेंडा आहे, मेंढराच्या लोकरीचा असतो आणि त्याला पाणी घालायचं.
त्याला पाणी घालायचं असतं.
हे आपल्या काही टायमाला वाड्यावर पण काय काय लोकांचा असतो.
आमच्या लगेच पेटवून आणल्या पेटवल्या कवा येते
वारीने आरत्या काय राहिल्याच नाही तर मग परत हे ताणून या वा आरत्या लावून घेतल्या.
दरवर्षी.
वार लागते आता खाली ठेवा.
राम राम देवा.
राम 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 राम.
या माग मोर व्हायला लागलं.
बरं आहे ना मामा?
बरं आहे बा, बरं आहे. मागं मोर व्हायला लागलं म्हणजे झालंच आणि काय.
लय आम्हाला माहिती आहे ना.
बार का मनगडी आलाय तुमच्यासोबत वाटतं?
आणलं सगळं माहिती यासाठी.
<laughs> माहिती करायची का?
मग काय आता?
शाळेत जातो ना बर?
वाघ्यात झाला पाहिजे पण.
होय मामा.
जातो सगळं.
हा ते म्हणलं शाळा शिकवा त्याला.
वाघोबा तर आहेच आहे, पण चाळा पण शिकला पाहिजे.
ह्या आगळ मांडलीत ना.
आता हे कायमचीच मांडणी देवा.
बसायचं नाही आता, नुसतं भंडार टाकायचं आणि येळकोट म्हणायचं बस.
ते पहिल्या पहिल्या कड्या तुटत नसा.
<laughs>
हा, पहिले ते जुन्या काळात.
पहिल्या कड्या पाणी ज्या द्यायची.
मामा कुठपर्यंत जाता तुम्ही नंगार तोडाय?
अरे लांब मला बांध सांगता येत नाही, मी फार नाशिक पर्यंत जातो.
हा ना, <laughs> ढवळपुरीला तिकडं
हम्म. ढवळपुरी, नाशिक, लोखरा बोखरा तिकडं.
लोकर बोकर इकडं श्रीगोंद्यामध्ये असेल ना?
लोखरा बोखरा इकडं खालती दौंडच्या खालती आलं.
श्रीगोंद्यामध्ये सिधी टेकच्या साईडला आहे.
ह्या सिधी टेक. हम्म.
शुभारकाकडे कुठपर्यंत नेता?
ही आता इकडे यंदा जाणलाय उन्हाळ्यात, तिकडं गोपगावला गेलो घेऊन.
हा कितवीला आहे?
ते साळत असतं, ती चौथीला आहे.
चौथीला आहे ना? आम्ही तुमच्या घरी आलो, तुम्ही नाही भेटलं.
कवा?
आलो तो मागल ते आकडाच्या महिन्यात चहा पिऊन गेलो.
पोरला पोरगा
ते मेराकडं असेल, मेराकडं असतं ते. बरं, तिकडे तर मधुबरकडं. हा,
ह्यांचा मामा.
यांचा मामा होय.
आमच्या आजी बी अकबरकडे होती ना.
हेच कुठं नाव तुमचं?
खोर खोर गाव खोर.
बरं.
प्रत्येकाचा ताल वेगळा आहे ना, काय करायचं.
बरं, या बरोबर मग.
होय म्हणा. बाया बिया इथे का ती?
अरे बाहेर हाका मारा.
सांगितलं इथे.
कराय सुरू.
हा.
तुम्ही म्हणते बरोबर मला ना.
नाही ना, आमचं जमत नाही, बरं ना.
नाही बरं, सोपंच आहे.
आहे सोपं आलं पाहिजे.
सदानंदाचा
हो कोटगे.
गुडघे सत्ता विराजित तो
ओम भले.
येळगडी आळू बोलत, येळगडी आळू बोलत, बस मल्हार सबरी बस मल्हार,
बिराजीमन. बाबऱ्या, बोल बोल बोल.
सबरी बसला मल्हार, सबरी बसला मल्हार.
यावा सुमरान येळला, यावा सुमरान येळला,
यावा सुमरन येळला, यावा सुमरन येळला.
रामा धर्माच्या पर्याला, रामा धर्माच्या पर्याला,
रामा धर्माच्या पर्याला, रामा धर्माच्या पर्याला.
बर दुपारी पर्याला, बर दुपारी पर्याला, याव धावत पळत, याव धावत पळत,
याव धावत पळत, याव धावत पळत.
याव हसत खेळत, याव हसत खेळत,
याव हसत खेळत, याव हसत खेळत.
लिंब नारळ झाली, लिंब नारळ झाले,
लिंब नारळ जालीत, लिंब नारळ जालीत.
लवकर याव मल्हारे, लवकर याव मल्हारे,
लवकर याव मल्हारे, लवकर याव मल्हारे.
बंदी बांधन तोडाव, बंदी बांधन तोडाव,
बांधली बांधण तोडाव, बांधली बांधण तोडाव.
किली कुलूप मोडाव, किली कुलूप मोडाव,
गेली कुलूप मोडाव, गेली कुलूप मोडाव.
देवा लंगर लागला, देवा लंगर लागला,
देवा लंगर लागला, देवा लंगर लागला.
देवा लंगर तोडाव, देवा लंगर तोडाव,
देवा लंगर तोडाव, देवा लंगर तोडाव.
म्हणतो.
माया मोकळी कराव, माया मोकळी कराव,
माया मोकळी कराव, माया मोकळी कराव.
बावन बिरदाच्या मल्हारी, बावन बिरदाच्या मल्हारी,
बावन बिरदाच्या मल्हारी, बावन बिरदाच्या मल्हारी.
भंडार बघतो मल्हारी, भंडार बघतो मल्हारी,
भंडार भोग्या तू मल्हारी, भंडार भोग्या तू मल्हारी.
भंडारात आले का, भंडारात आले का, गडगड जेजुरी नगराला, गडगड जेजुरी नगराला,
पाया पडा पटापट.
गडगड जेजुरी नगराला, गडगड जेजुरी नगराला.
सुंबरानया मांडले, सुंबरानया मांडले,
सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल.
सुंबरानया कुरात,
कुंभारानया कुणाच, कुंभारानया कुणाच.
सर्व माझ्या या देवात, होय सर्व माझ्या या देवात.
सर्व माझ्या या देवाच, सर्व माझ्या या देवाच.
चुकल्या वाकल्या देवात, होय चुकल्या वाकल्या या देवात.
चुकल्या वाकल्या देवाच, चुकल्या वाकल्या देवाच.
33 कोटी या देवात, होय 33 कोटी या देवात.
33 कोटी या देवाच, 33 कोटी या देवाच.
सदानंदाचा
ओळखलं त्याने.
सदानंदाचा
कडगिरीवरती वरती कोणा कुठे गेला?
गुन्हा मला माहिती आहे ना कुठे गेला.
तेव्हा तेव्हा अजून एक तिकडे पडली.
नाही, इथं एक आहे, एक आहे. तिकडे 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 तिकडे.
पहिलं कड्या गोळा कराय पोरं लय पळायच्या, पोरं गेली सागरगडी पळतोय का नाही?
बाबा.
सदानंदाचा.
बघ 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 बघ.
हा. देव काय हे करत नाही माझं, आड एड गे येत नाही.
झाली मोरं देवाच्या मोरं.
सदानंदाचा.
जागेवर पडली.
हा?
वर धाडारी जागेवर झाली.
बिराजीला आहोत रे गाड्या.
हा.
पहिले लय पोरं पळायचे ना कड्या गोळा करायला, आताचे काय पोरं पळा ना सागर.
आता असं दगड मापात बसला.
हा, सदोगड बस.
आता इथे ठेवायला
आमच्या आईला त्यांना हाक माराय ना आणीला.
आता काय झालं की आता शेडा निघाला.
अरे अरे नाही उतरली, परत लावा. नाही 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 गेली.
सागरला गावली काय बघून सागर, ए, सागर कडी गावली का तुला?
झालं का?
बिर्याणी सगळ्या कड्या बरोबर बिर्याणी.
हा, कुठून कुठं गावली?
सगळ्या कड्या मला सापडल्या.
हा ना?
इकडं.
पहिला ओळ आहे म्हणा.
पहिल्या ओळ आहे ना.
<laughs> पहिलं लय काढ्यासाठी भांडण व्हायची पोरांची नाही हा?
लय धडपड धडपड धडपड.
कापूर आणलाय का हो?
कापूर दोन आणला नाही का त्यात?
आहे डबे आहे ना इकडे.
आहे ती काय बॅग डबी त्यांनी होता कशी.
त्या ह्याच्यात होत राहू दे. पाण्यात पाण्यात.
कापराच्या ज्योती रेशमाच्या वातीन आरती ववाळो, आरती ववाळो मल्हारी माळ कापराच्या ज्योती रेशमाच्या वातीन आरती ववाळो, आरती ववाळो बानुबाई म्हाळसा. राया लागल तुझ्या पायान आरती ववाळो, आरती ववाळो मल्हारी म्हाळसा. कोण दर्शन झालं व इजर फळ मागाव.
भावन दर्शन झालं वा इतरा बळ मागाव.
अहो मल्हारी मार्तंड जावा टंक,
मल्हारी मार्तंड दावाचा ठणक.
बानुबाई माळस जावा टंक.
बानुबाई माझ दावाचा ठणक.
सदानंदाचा
ये कोडगे भगवान.
टाकला कापूर भगवान मल्हार कापूर.
संजय नारा.